मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana सुरू झाल्यापासून त्याबाबत अनेक चर्चा रंगलेल्या आपण पाहिल्या आहेत. अगदी पैसे मिळत नाही पासून ते पैसे परत घेण्यापर्यंतच्या देखील वावड्या उठवण्यात आल्या आहेत. आता ह्यातच आणखी एका चर्चेची भर पडली आहे, ती म्हणजे पात्र असलेल्या तब्बल 8 लाख महिलांना 1500 ऐवजी आता केवळ 500 रुपयेच मिळणार आहेत. त्याचबरोबर ज्या महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत त्या देखील या योजनेचा लाभ घेत असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि त्याचबरोबर त्यांच्याकडून पैसेही वसूल केले जात असल्याचा दावा विरोधकांकडून करण्यात आला आहे. आता या सगळ्या चर्चांमध्ये नेमकं किती तथ्य आहे हे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रेसिता कांबळे आणि आपण पाहत आहात loksatta live. नमो शेतकरी योजना आणि मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या दोन्ही योजनांचा लाभ घेणाऱ्या 8 लाख महिलांना आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे केवळ 500 रुपयेच मिळतील असं बोललं जात आहे. यावर महिलांनी नाराजी व्यक्त केल्यानंतर आता राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी याबाबत स्पष्टीकरण दिलं आहे. त्यांनी पत्रकारांशी बोलताना याबाबत म्हटले की ज्या दिवशी शासन निर्णयात सुधारणा केली जाईल तेव्हा त्याबद्दलची माहिती अधिकृत संकेतस्थळावर जाहीर केली जाईल. त्याचबरोबर मूळ GR मध्ये ज्या गोष्टी नमूद करण्यात आल्या होत्या त्यानुसारच पात्र महिलांना 1500 रुपये मिळणार आहेत. विरोधकांनी याबाबत कोणताही संभ्रम पसरवू नये असं त्यांनी म्हटले. म्हणजेच एकंदर ज्या 8 लाख महिलांना केवळ 500 रुपयेच मिळतील असं बोललं जात होतं, हे वृत्त त्यांनी एक प्रकारे फेटाळून लावलं आहे.
बघा, मी आपल्याला पुन्हा सांगतो, मी maharashtraच्या जनतेला सांगू इच्छितो की जी योजना ladki bahin yojana सुरू करण्यात आली होती त्या योजनेमध्ये ज्या अटी शर्ती होत्या त्या कुठल्याही अटी शर्तीमध्ये आज सरकारने बदल केलेला नाही. त्यामुळे अशा पद्धतीचा प्रश्न विचारून maharashtraच्या जनतेमध्ये कुठलाही संभ्रम कृपा करून आपण निर्माण करू नये. ज्या दिवशी सरकार या योजनेच्या शासन निर्णयात बदल करेल, त्याला मंजुरी देईल, त्या दिवशी आपण या संदर्भामध्ये प्रश्न विचारला तर ते योग्य नाही.
त्याचबरोबर आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेल्या महिला देखील ladki bahin योजनेचा लाभ घेत असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडून पैशांची वसुलीही करण्यात आल्याचा दावा विरोधकांकडून करण्यात आला होता. त्यावर देखील राज्यमंत्र्यांनी उत्तर दिले की अशा प्रकारे महिलांवर कोणताही गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही, त्याचबरोबर पैशांची वसुली देखील करण्यात आलेली नाही. मात्र असं असलं तरी 8 लाख महिलांना केवळ 500 रुपयेच मिळणार ह्या चर्चेवरून विरोधकांनी सरकारवर कडक शब्दात टीकास्त्र टाकलं आहे.
नाही, ज्यावेळेस ही योजना लागू केली त्यावेळेस सरकारची बुद्धी भ्रष्ट झाली होती का? सरकारची बुद्धीला लकवा मारला होता का? आता जर बिचाऱ्या संजय गांधी निराधार महिला आहेत, निराधार म्हणजे कोणाला म्हणतात? ज्याला कुटुंबात कोणी आधार नाही, त्या वयस्क आहेत जे कमवू शकत नाही, जे काही मिळवू शकत नाही, अशा ज्या महिला आहेत त्यांना जर 1500 रुपये मिळत होते आणि सरकार 1500 दिलं तर 3000 झाले असते आणि त्याचं कुटुंब, ते बिचारा वयोवृद्ध कुटुंब आपला प्रपंच चालवू शकले असते. परंतु यांना काय वाटतं की 1500 घर चालतं?
या सरकारच्या या 8 लाख महिलांना 1500 ऐवजी 500 रुपये देत असताना यांच्या दूरदृष्टीची कीव यावी, यांच्या विचाराची कीव करावीशी वाटते.
त्याच्यावरती आता लाडक्या बहिणींनीच प्रश्न विचारले पाहिजेत. ज्या लाडक्या बहिणींकडून 1500 रुपयांच्या बदल्यात मतं विकत घेतली तर त्या मतांची किंमत आता 500वरती आलेली आहे, उद्या ती 0वरती येईल.
दरम्यान ह्या सगळ्या चर्चा रंगलेल्या असतानाच महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2100 रुपये कधी मिळणार हा प्रश्न देखील राज्यमंत्र्यांना विचारण्यात आला होता. सरकारने निवडणुकीच्या काळात आपल्या जाहीरनाम्यात 2100 रुपये महिलांना देणार असं म्हटलं होतं. त्यामुळे हे 2100 रुपये कधी मिळणार याची वाट लाभार्थी महिला देखील पाहत आहेत. त्यावर राज्यमंत्री म्हणाले की maharashtra सरकारच्या महसुलात जेव्हा वाढ होईल तेव्हा त्याचं योग्य नियोजन करण्याकरता या निधीचं वितरण वेगवेगळ्या विभागांना केलं जाईल. त्यामुळे जेव्हा महसूल वाढेल त्यानंतरच ladki bahin yojana आणि नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यांना टप्प्याटप्प्याने सरकार दिलेल्या वचनांची पूर्तता करेल. आता लाडक्या बहिणींच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळणार? मार्च नंतर आता एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळेल या प्रतीक्षेत लाडक्या बहिणी आहेत. सरकारने याबाबत अद्यापही अधिकृत घोषणा केलेली नाही. मात्र मिळालेल्या माहितीनुसार अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर म्हणजे 30 एप्रिल रोजी महिलांच्या बँक खात्यात त्यांचा एप्रिल महिन्याचा हप्ता जमा होऊ शकतो. तरी देखील सरकारने याबाबत अद्याप कोणतीही घोषणा केलेली नाही याची देखील तुम्ही दखल घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि राज्यभरातील अशाच अधिक घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा loksatta live.